अजितदादांशी घट्ट झाली मैत्री, शिंदे साहेबांशी झालेली आहे. मग uddhav thackeray ची आपली जुनी मैत्री आहेच, तर ती मैत्री जी आहे, मग ती तुमच्यासोबत येतील का काही असे?
उद्धवजी आमच्यासोबत येण्याची कुठलीही शक्यता नाही. There is absolutely no chance.
आणि Nitish Kumar येऊ शकतात तर उद्धवजी का नाही?
याचं कारण असं आहे की उद्धवजींनी आमच्याकरता आपली दारं बंद केली आणि केवळ दारं बंद केली नाहीत. शेवटी काय असतं की राजकारणामध्ये एक तुमचा पॉलिटिकल अजेंडा असतो, एक माझा असतो. पॉलिटिकल अजेंडा वेगवेगळा असू शकतो. अनेक वेळा एखाद्या पॉलिटिकल गोष्टीवर डिफरन्सेस असतात, तर त्या डिफरन्सेस आपल्याला दूर करून त्या ठिकाणी एकत्रित येता येतं. पण इथे मात्र आत्ताची परिस्थिती अशी आहे की आमची मनं दुखावली आहेत. ज्या प्रकारे त्यांचा व्यवहार राहिला आहे, ज्या प्रकारे ते पंतप्रधानांवर टीका करतात, ज्या खालच्या स्तरावर जाऊन ते आज बोलतात, या सगळ्या गोष्टींनी मनं दुखावली आहेत. आणि जिथे मनं दुखावतात तिथे अलायन्स होत.